शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अमृत महोत्सवानिमित्त दिनांक बारा ऑक्टोबर रविवार रोजी विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुमारे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि भव्य शेतकरी मेळावा दिनांक बारा ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी दहा वाजता बाजार समितीच्या प्रांगणात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की, शहादा तालुक्याच्या विकासाचा इतिहास हा कृषी उत्पन्न बाजार समितीशी निगडीत आहे. तत्कालीन आणि परिसरातील सहकाराचे संस्थापक नेते डॉक्टर विश्राम हरी पाटील यांनी सर्वप्रथम एकोणावीसशे पन्नास मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केली होती. हा लोकार्पण सोहळा राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून कार्यक्रमाला आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार मंगेश चव्हाण चाळीसगाव, आमदार अनिल भाईदास पाटील अंमळनेर, आमदार राजेश पाडवी शहादा तळोदा मतदारसंघ, आमदार राम भदाणे धुळे ग्रामीण, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अरुणाप्पा चौधरी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष एन डी पाटील इत्यादी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे.
सर्वांना नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा ही नंदुरबार जिल्ह्यातील एक अग्रगण्य अशी बाजार समिती आहे. या बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या स्थापना वर्षाच्या निमित्ताने विविध कामांचे लोकार्पण, भूमिपूजन आणि भव्य असा शेतकरी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रवेशद्वाराचं काम असेल किंवा ओपन स्पेसचं काम असेल किंवा रोड रस्ते विद्युतीकरण आहे, व्यापारी गाळे आहेत किंवा एक चांगलं शेड आम्ही शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी बांधलेलं आहे. अशा साधारण वीस कोटीच्या कामांचा हा उपक्रम असून त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा आयोजित झालेला आहे. माझी या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक असतील, ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, हितचिंतक असतील, आपण सर्वांनी आपला आशीर्वाद देऊन मागच्या अडीच वर्षापूर्वी या कृषी उत्पन्न बाजार समितीची सेवा करण्याची संधी आम्हाला दिलेली आहे आणि योगायोगाने पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. याला आपण सर्व या परिसरातील बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने, आमच्या सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने करतो. गावोगावी आम्ही आमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहेत, परंतु काही कारणास्तव पत्रिका पोहोचल्या नाहीत किंवा आमचं निमंत्रण पोहोचलं नाही, तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतोय की आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. सोहळा दिनांक बारा तारखेला सकाळी दहा वाजता म्हणजे रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. मान्यवर याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी सर्वांना पुनश्च एकदा आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.